नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहत आहात तुमचं आवडतं शेतकरी हप्ता यूट्यूब चॅनल्स. मी आहे तुमचा मित्र प्रदीप. आज आपण जाणून घेणार आहोत राज्यातील वातावरणात वाऱ्यासह आणि विजाच्या कडस कडकडासह पडणारा जोरदार पावसाचा अंदाज. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही आपलं व्हॉट्सअप चॅनल जॉईन केलं नसेल तर तेथे तुम्हाला लिंक दिली आहे, तेथे जाऊन तुम्ही जॉईन करू शकतात. आता हवामान पंजाब डगराव यांचे काय मत आहे आणि पावसाचा अंदाज कुठे कुठे सांगितला आहे, आपल्याही राज्यात पाऊस पडतोय का, आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. महाराष्ट्रामध्ये सध्या सुरुवात असलेल्या पावसाचा टप्प्यामध्ये ऑक्टोबरच्या शेवटपर्यंत राहणार आहे. आता या काळात राज्यातील अनेक भागातील वादळी वातावरणासह आणि विजांचा कडकडाट पाऊस पडणार आहे. हा रोज वेगवेगळ्या भागात दिसेल आणि काही ठिकाणी काही वेळ पूर्ण पाऊस राज्यभरात नाही राहणार, पण हा भाग बदलत पाऊस हजेरी नक्की लावणार आहे. सोयाबीनसाठी बघा महत्त्वाचा संदेश दिलेला आहे. त्यासाठी सोयाबीन काढणी तातडीनं झाकून घ्या. पिकांचे नुकसान टाळण्यासाठी शेतातील पाणी निचरा होऊ नये म्हणून त्यासाठी अशी सोय करा. हवामानात बदल लक्षात घेऊनच शेतीची आणखी काम करावे. राज्यातील मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र पावसाचा अभाव आणि तुम्हाला जास्त दिसेल. नांदेडमध्ये हिंगोली, वाशिम, यवतमाळ, बीड, जालना, औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर, धाराशिव, सांगली, सातारा, सोलापूर, अहिल्यानगर, नाशिक आणि या जिल्ह्यात पाऊस पडण्याची शक्यता जास्त आहे. या भागात पावसांचा जास्त करून प्रभाव जाणवत आहे. तर काही ठिकाणी शेतामध्ये पाणी वाहून जाण्यात इतकं जोरदार पाऊस पडू शकतो. या दरम्यान आंध्र प्रदेश, तामिळनाडू आणि कर्नाटकही पाऊस सुरू असल्यामुळे महाराष्ट्रात सीमा भागावरती लातूर, नांदेड, सोलापूर आणि या जिल्ह्यामध्ये आपल्या हलक्या सातत्यानं कायम पाऊस राहणार आहे. पंजाब डगराव यांचे मत आहे, सध्याच्या पावसाचा टप्पा संपल्यानंतर राज्यात थंडी चालू होईल. दोन ऑक्टोबरनंतर महाराष्ट्रात थंडीची सुरुवात होणार आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये विदर्भात भागात एक थंड वारे सुटतील. जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, अमरावती, अकोट, अचूल, परतवाडा या ठिकाणी थंडीची झुळूक जाणेल.
पाऊस थांबल्यानंतर वातावरणात निवळ एक ठिकाणी सकाळी दाट धुके धुवे दिसेल, म्हणून पुढील काही भागात बदल लक्षात घेऊन तयारी ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मंडळी, हा होता एक पंजाब डगराव आणि तोडमर यांचे हा एक हवामान अंदाज. या व्हिडिओच्या म मार्फत आपण माहिती जाणून घेतलीत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अशाच अपडेट आपल्या चॅनलवरती मिळत राहतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.